अमळनेर शहरातील ढेकू रोड धुळीने माखला असून गेल्या चार महिन्यापासून भुयारी गटारीचे काम पूर्ण झाले आहे. मात्र सिमेंटचा रस्ता तयार करण्याचा मुहूर्त सार्वजनिक बांधकाम विभागाला सापडत नसल्याचे दिसते. ढेकू रोडवरून एखादे जरी मोठे वाहन पुढे चालत असल्यास मागच्या वाहन चालकांवर प्रचंड धूळ उडते. यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिकांना श्वसनाचे त्रास जाणवू लागले आहेत. धुळीमुळे रस्त्याच्या लगत राहणाऱ्या नागरिकांच्या घरादारात सर्वत्र धूळ झाली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भुयारी गटारीचे काम पूर्ण झाल्याने आपली जबाबदारी संपली असे सांगत हात वर करत आहे. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची रस्त्यावर डांबरी सरफेस करून देण्याची जबाबदारी होती, मात्र त्यांनी ते करून दिले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंदाजपत्रकात त्याची तरतूद नाही. मात्र मी वरिष्ठांशी चर्चा करून यावर निर्णय घेतो. जे टेंडर मंजूर झाले होते त्याप्रमाणे आता रस्ता नाही, मात्र काहीतरी मार्ग काढून हे काम पूर्ण करावे लागेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता हेमंत महाजन यांनी सांगितले. अमळनेर शहरातील ढेकू रोडवरील फुटपाथ गवताच्या झुडुपात हरवल्याने पायी चालणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत होती. याबाबत प्रसारमाध्यमांमधून वृत्त प्रसारित झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने गवत काढायला सुरुवात केली आहे. अंबऋषी टेकडीवर सर्व जनतेला व्यायामाची प्रेरणा मिळावी म्हणून बाविस्कर परिवारातर्फे ओपन जिम उभारण्यात आली असून त्या जिमचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष व पाडळसरे धरण जन आंदोलन समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोती काका जैन, हेमंत पाठक, दिलीप सोनवणे, डॉक्टर राजेंद्र पिंगळे, डॉक्टर राजेंद्र सोनार, संजय बाविस्कर, अश्विनी बाविस्कर उपस्थित होते. अमळनेर येथील सामाजिक कार्यकर्ता प्रल्हाद बाविस्कर व माजी नगरसेविका लक्ष्मीबाई बाविस्कर यांच्या आशीर्वादाने त्यांचे सुपुत्र संजय बाविस्कर, विजय बाविस्कर यांच्या दातृत्वाने अंबऋषी टेकडीवर बावीस फुटी श्री श्रीराम भक्त हनुमानाची मूर्ती विराजमान झाली आहे. यावेळी अंबऋषी टेकडी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. एक ते पंधरा डिसेंबर दरम्यान जागतिक एड्स पंधरवडा निमित्ताने अमळनेर शहरात ग्रामीण रुग्णालयातील I C T C विभाग व ए आर टी विभाग आणि आधार बहुउद्देशीय संस्था अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने एच आय व्ही एड्स विषयावर खुल्या रांगोळी व पोस्टर मेकिंग स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यात रांगोळी स्पर्धेत प्रियंका परदेशी हिने प्रथम तर मयुरी बारी द्वितीय तर स्नेहल पाटील हिने तृतीय क्रमांक पटकावला. तर उत्तेजनार्थ प्रेरणा लिंगायत याला देण्यात आले. तर पोस्टर मेकिंग स्पर्धेत प्रथम ज्योती भोई तर सोनू तेजी द्वितीय तर आशा जाधव हिने तृतीय क्रमांक पटकावला.
विजेत्यांना रोटरी क्लबकडून बक्षीस देण्यात आले व सहभागी प्रमाणपत्र देण्यात आले. स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून डी एन पालवे यांनी काम पाहिले. यावेळी doctor G M Patil, doctor P K Tale, doctor Prashant Shinde, doctor Sharad Baviskar, doctor Sumit Patil, doctor Rajendra Thakare, Rotary क्लबचे प्रतीक जैन, देवेंद्र कोठारी, संजय मुसळे, डॉक्टर अनिता खेडकर यांचे योगदान लाभले. स्पर्धेसाठी अश्वमेध पाटील, दीपक शेलार, जयेश मोरे आणि आधार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील, कार्यकारी संचालक श्रीमती रेणू प्रसाद उपस्थित होते. मंगळवारी लहरी बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त तालुक्यातील कावपिंपरी येथे पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. पालखी मिरवणूक व महाप्रसादाची जय्यत तयारी झाली आहे. तर रात्री हभप उंटावदकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ तसेच बाहेरगावी असलेल्या सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये संपन्न झालेल्या तालुका, जिल्हा व विभाग स्तरावरील विविध शालेय क्रीडा स्पर्धेत शहरातील प्रताप हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे. त्या खेळाडू विद्यार्थ्यांचा नुकताच सन्मान करण्यात आला. खाशी मंडळाचे सहसचिव प्राध्यापक धीरज वैष्णव, प्राध्यापक अमृत अग्रवाल यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक एस बी निकम व शिक्षक वृंदांसह क्रीडा शिक्षक व त्यांचे कोच दर्शन पाटील यांनी मार्गदर्शन केले. अमळनेर तहसील कार्यालयासमोरून मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपीला अमळनेर पोलिसांनी शिरपूर येथून अटक केली असून त्याच्याजवळून तीन मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. विधानसभा निवडणूक काळात माजी आमदार शिरीष चौधरी यांचा उमेदवारी अर्ज भरताना झालेल्या गर्दीचा गैरफायदा घेत शिरपूर येथील संतोष विठ्ठल हटकर राहणार क्रांतीनगर शिरपूर याने एक मोटरसायकल चोरली होती. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक साळुंखे, मिलिंद सोनार, निलेश मोरे, प्रशांत पाटील, उज्ज्वल म्हस्के, विनोद संदानशिव यांनी कारवाई केली. अमळनेर महावितरण कंपनीतर्फे ग्रामीण भागात वीज चोरी शोध मोहीम राबविण्यात आली. फाफोरे, शिरूड, खोकरपाट, पिंपळे आणि कन्हेरे गावातील एकोणीस जणांवर कारवाई करण्यात आली. वीज चोरांनी दंडासहित रक्कम भरावी, अन्यथा भारतीय विद्युत कायदा दोन हजार तीनचे कलम एकशे पस्तीस प्रमाणे रीतसर फिर्याद दाखल करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. सदर कारवाई कार्यकारी अभियंता टिकाराम नेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अमळनेर ग्रामीण एक कक्ष अंतर्गत सहाय्यक अभियंता विजय माळी यांनी केली आहे.
अमळनेर तालुक्यातील देवळी फाटा व पारोळा रस्त्यावर दोन दुचाकीस्वारांनी दोघांकडून बळजबरीने पैसे हिसकावून त्यांच्या मोटरसायकलींच्या किल्ल्या देखील लांबवल्याची घटना सहा रोजी सायंकाळी साडेसहा ते सात वाजण्याच्या दरम्यान घडली. भटू माणिक पाटील राहणार दहिवद हे घरी जात असताना देवळी फाट्यावर सोहम शाळेच्या जवळ किराणा सामानाची गोणी ढिली झाल्याने ती बांधत असताना अमळनेरकडून लाल रंगाच्या मोटरसायकलवर दोन जण आले आणि त्यांनी हातातल्या कड्याने कानावर चेहऱ्यावर मारून खिशातील चार हजार चारशे रुपये व मोबाईल बळजबरीने काढून नेला. तसेच पाठलाग करू नये म्हणून मोटरसायकलची किल्ली काढून अमळनेरकडे पळून गेले. तर पारोळा रस्त्यावर शेख जावेद यांच्या गाडीचे पेट्रोल संपले असताना अमळनेरकडून दोघे लाल रंगाची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस सत्तावन्न शून्य सात वरून आले आणि त्यांनी जावेद शेख यांच्या खिशातून नऊ हजार सातशे रुपये, मोबाईल आणि मोटरसायकलची किल्ली काढून अमळनेरकडे पळून गेले. दोघांनी केलेल्या आरोपींचे वर्णन सारखे असल्याने दोन्ही ठिकाणी केलेली जबरी लूट त्याच आरोपींनी केल्याचा संशय पोलिसांना असून भटू पाटील यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध जबरी लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण कुमावत हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील शहापूर येथील रस्त्याचे पूर्णतः तीन तेरा वाजले असून रस्त्याच्या दोनही बाजूला काटेरी झुडपे वाढल्याने वाहन चालवणे कठीण झाले आहे. कळमसरे ते शहापूर या पाच किलोमीटर रस्त्याचे काम टप्प्याटप्प्याने होत असल्याने हा रस्ता दुर्लक्षित झाला आहे. या रस्त्यावर कळमसरेपासून दोन किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दोनही बाजूला काटेरी झुडुपांचे अतिक्रमण वाढल्याने रस्ता पूर्णतः झाकाळला गेला आहे. काटेरी झुडुपे तात्काळ काढून रस्ता मोकळा करण्यात यावा अशी मागणी होत आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील शिरूड रस्त्यावर सुमारे बारा गाळ्यातून चाळीस हजार रुपये किमतीच्या विद्युत तारा चोरीस गेल्या, तर ट्रॅक्टरने धडक दिल्याने पाच सिमेंट पोल व तारा तुटून चाळीस हजार असे एकूण ऐंशी हजार रुपयांचे नुकसान झाल्याची घटना चार व सहा डिसेंबर रोजी घडल्या आहेत. चार रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टरने एम I D C भागात तीन सिमेंट पोलला धडक दिल्याने पाच पोल व दोन स्टे तुटून सुमारे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. सहाय्यक अभियंता विजय माळी यांनी फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सहा रोजी शिरूर रस्त्यावरील एम I D सीत शिवारात स्वप्नील प्रकाश पाटील व जयेश अरविंद पाटील या दोन्ही ग्राहकांच्या बंद कनेक्शनसाठी असलेल्या प्रत्येकी सहा सहा गाळ्यातील दोनशे केव्हीच्या चाळीस हजार रुपये किमतीच्या ॲल्युमिनियमच्या विद्युतवाहक तारा चोरून नेल्याचे उघडकीस आले. अभियंता विजय माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम एकशे छत्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही गुन्ह्यांचा तपास हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे करीत आहेत.